आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ शहरात भर चौकात एकावर कुऱ्हाडीने हल्ला, एक जण जखमी. कवठेमहांकाळ शहरातील देशिंग कॉर्नर येथील घटना. कवठेमहांकाळ शहरात काल सायंकाळी एका तरुणावर कुऱ्हाडीने डोक्यात मारल्याने तो तरुण गंभीर जखमी झाला आहे. कमलेश बाळासो देशमुख, वय 34, राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी ज्ञानेश्वर राजाराम चव्हाण याच्यासह 3 अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल रात्री 9 वाजता सदरची घटना घडलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातील देशिंग कॉर्नर येथे काल सायंकाळी मोटरसायकलवरून कमलेश देशमुख व त्यांचे बंधुराज अमोल निघालेले असताना ज्ञानेश्वर चव्हाण व त्याच्यासोबत अनोळखी 3 व्यक्तींनी असे चौघांनी मिळून कमलेश देशमुख व त्यांचा भाऊ अमोल यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कमलेश चव्हाण याने कुऱ्हाडीने कमलेश देशमुख यांच्या डोक्यात डाव्या बाजूला पाठीमागील बाजूस व डाव्या व उजव्या हाताच्या मनगटावर मारून जखमी केले. तातडीने कमलेश देशमुख यांना कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता देशमुख यांच्यावर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले. गुन्हा घडल्यानंतर 4 आरोपी फरार झाले असून या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात कमलेश बाळासो देशमुख यांनी तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास police head constable Vinod Chavan करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.